नमस्कार, मी नीलम, Nilam lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत बाणेश्वर मंदिराविषयी. पुण्याच्या प्राचीन तत्वाचा दाखला देत असता जसा जंगली महाराज रस्त्यावर पाताळेश्वर आहे, तसाच आणखी एक वारसा बाणेर परिसरात आहे, तो म्हणजे इथला बाणेश्वर. यातील प्राचीन गुफा मंदिर म्हणजे पुणे परिसरातील सर्वात प्राचीन वस्तूंपैकी एक आहे. विशेष म्हणजे इथे एक गुफा आहे हे अनेकांना माहीत नाही. बाणेरचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिराच्या थोडं पुढं गेल्यानंतर काही पायऱ्या वर चढून गेल्यावर लागतं. तीन गाभारे असलेलं हे बाणेश्वर लेणे इथले खांब तशीच त्यांची रचना पाहून 8व्या शतकातील असावी. बाणेरचे भैरवनाथ मंदिर हे ग्रामदैवत आहे. या परिसरात मध्ययुगीन वस्तीच्या खानाखुणा मिळतात. बाणेश्वर हे अर्धवट राहिलेलं लेणं आहे. देवतांसाठी केलेल्या तीन गाभाऱ्यांपैकी डावीकडच्या गाभाऱ्यात पाण्याचा बारमाही स्रोत वाहत असतो. तिथून 12 महिने पाणी पडत असतं आणि त्याचा वापरही केला जातो. कदाचित या कारणामुळेच इथले लेण्याचे काम हे अर्धवट राहिले असावेत. जो मधला गाभारा आहे त्या मधल्या गाभाऱ्यामध्ये एक शिवलिंग आहे. पाहू शकता आपण ही बाणेश्वर मंदिरातील मूर्ती.